आपल्या सगळ्यांच्या घरात तांब्याची, पितळाची काही भांडी असतात, जी आजकाल आपण वापरत नाही, कुठेतरी छान ठेवून दिलेली असतात. पण ही फक्त भांडी आहेत का हो? तर नाही. मला असं वाटतं ही फक्त धातूची भांडी नाहीत, ही आहे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद, जो आपल्यासोबत सदैव सोबत असतो. म्हणजे बघा ना, मला विचार केला तरी किती छान वाटतं की आपली आजी, आजोबा कधी काळी या भांड्यांमध्ये जेवत असतील. आपली आजी कधी काळी या भांड्यात खीर बनवत असेल. तिचा आशीर्वाद, तिचं प्रेम ह्या भांड्यांमधून आपल्याला कायम सोबत असतं. म्हणूनच मी म्हणते, ही भांडी आहेत आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद. आमच्या लहानपणी भांडीला कल्हई लावणारा माणूस यायचा आणि त्या दिवशी आमचा खूप आणि खूप आनंदाचा दिवस असायचा. कारण एक आपण म्हणतो ना, जादूचा दिवस किंवा जादूचा खेळ झाल्यासारखा हा पूर्ण खेळ असायचा, त्यांचं पूर्ण प्रक्रिया असायची. आमच्या गावाच्या शेजारी एक छोटं गाव आहे. त्या गावातून हा कल्हईवाला माणूस आपल्या सायकलवर यायचा, त्याचं सगळं सामान घेऊन. दिवसभर एका लिंबाच्या झाडाखाली त्याचा हा सगळा प्रयोग चालू असायचा. हे बाबा ज्यावेळी आमच्या घरी आले ना काही दिवसापूर्वी, मी त्यांना पहिलं तेच विचारलं की तुम्ही त्या बाबांना ओळखायचे का? तर त्यांनी मला त्यांची ओळखही सांगितली आणि सांगितलं की आता त्यांच्या घरात कोणी काही असे कामं करत नाही. बघा ना, ही कला आता कुठेतरी लोप पावत चालली आहे, कारण ही भांडीही आपण फक्त शोसाठी ठेवलेली आहेत. असो, त्यात आज पडायला नको. मला खात्री आहे तुम्ही तुमच्या लहानपणी असं कल्हई लावणारा किंवा ही कल्हई लावायची प्रक्रिया नक्की पाहिलेली असेल. पण आजकालच्या पिढीने ही प्रक्रिया बहुतेकदा नसन पाहिली, कारण अशी भांडीही आजकाल दुर्मिळ झाली आहे आणि वापरात नाही आहे. तर आज आपल्या घरातील लहान मुलांना नक्की हा व्हिडिओ दाखवा. त्यांना सांगा की पितळी भांड्यांना कशा पद्धतीने कल्हई लावली जाते, त्याचा आरोग्यासाठी किती फायदा असायचा, तुमची आजी कशी मोठ्या भल्या मोठ्या पितळीच्या भांड्यात पितराच्या वेळेस खीर बनवायची. अशा सगळ्या गोष्टी आज तुमच्या घरातील लहान मुलांना नक्की सांगा. कल्हई म्हणजे पितळाच्या वा तांब्याच्या भांड्याला आतून कथील नामक धातूचा म्हणजेच टीन धातूचा पातळ थर देण्याची प्रक्रिया. कथील गंजत नाही व या थरामुळे भांड्यात ठेवलेले आंबट पदार्थ वा इतरही पदार्थ कवळून खराब होत नाहीत. तर ही आहे कल्हईची प्रक्रिया. यामध्ये भांडे सर्वात आधी स्वच्छ करून घेतले जातात.
आता जी चौकोनी पांढरी वडी दिसते ना, तो आहे नवसागर. नवसागर म्हणजेच अमोनियम क्लोराईड. आता जो चकचकीत धातू आहे ना, तो आहे कथील म्हणजेच टीन. याचाच थर या भांड्यावर दिला जातो. गरम भांड्यावर नवसागरची पूड टाकली की त्याचे विघटन होऊन हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार होते. यामुळे भांडे स्वच्छ होण्यास मदत होते. तसेच नवसागरमुळे कथील लवकर वितळते व पातळ होते. पातळ झालेल्या कथीलचा थर कापडी बोळ्याने भांड्याला आतून पसरवतात. आता हे भांडे पटकन पाण्यात बुडवायचे. अचानक थंड केल्याने कल्हईला चमक येते. भांडे चांगले तापवलेले असले की नवसागरचे अपघटन होऊन अमोनिया वेगळा होतो. तापलेल्या भांड्यावर किंचित जळालेल्या चिंध्याच्या वासात हा वास मिक्स होऊन त्याचा एक स्पेशल वास तयार होतो. हा कल्हईचा वास ज्यांनी कल्हई पाहिली आहे ते कधीच विसरणार नाही. तुम्हाला आठवतोय का हा वास? तुमच्या कल्हईच्या, तांबे पितळाच्या भांडीच्या आठवणी कमेंटमध्ये नक्की सांगा. आज एक वेगळा प्रयत्न करूया. आठवणी जपण्याचा, गोष्टी सांगण्याचा, वारसा, आशीर्वाद आपल्या गोष्टींमधून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा. चला तर कमेंटमध्ये पटकन पटकन सांगा बरं, तुमच्या काय आठवणी आहेत पितळी भांड्यांच्या, कल्हई लावणाऱ्या माणूस आल्यानंतर दिवस दिवस हा मॅजिक शो पाहण्याचा.
बाबा.
नक्की नक्की कमेंट करून सांगा.
नंबर आहे ना.
हा, नाव सांगा ना.
नाव माझं नाव सांडूबाई आहे.
हा, कुठून कुठून आला आपण?
हां, मी आता लिंबे जळगाव, वॉल पंढरपूर हां.
हा. हा. आणि नंबर सांगा तुमचा.
हां, नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौपन्न चौवेचाळीस पंचवीस.
नंबर जर कोणाला तुमचा. हा. हा. बर.
हां.
मस्त बाबांनी भांडे चकाचक केलेले आहे कलई लावून.
अहिल्याच्या डायरीवर नवनवीन गप्पा गोष्टी घेऊन आपण भेटतच राहू. मागच्या आठ दिवसात खूप साऱ्या लोकांनी मला विचारलं की पुढचा व्हिडिओ कधी येतोय, म्हणून घाईघाईत का होईना हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या आठवणी मला कमेंटमध्ये सांगा. अहिल्याच्या डायरीवर भेटत राहू, बोलत राहू. Thank you.